नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zonenews आणि आत्ता सध्या आपण संजीवन विद्यालयात उपस्थित आहोत. बाल आनंद बाजाराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि या आठवडा बाजारामध्ये जवळपास 300 स्टॉल लागलेले आहेत. बाल आनंदी बाजारमधून आता विविध स्किल्स मुलांना व्यवहार ज्ञान समजावं, पैसे देण्याघेण्याचे संदर्भात त्या गोष्टी माहीत व्हाव्यात म्हणून अशा पद्धतीनं बाल आनंद बाजाराचं आयोजन केलेलं जातं. आत्ता आपण या बाल आनंद बाजारामध्ये एक 300 स्टॉल्समधून जे काय भाजीपाला, फळं, खाऊचे स्टॉल्स लागलेले आहेत त्याची दृश्य आपण चित्रित करणार आहोत. तत्पूर्वी खरं तर बाजारकऱ्यांना भाजी विक्री करून जो कंटाळा आलेला असतो तो शिनवटा घालवण्यासाठी बाजारातून फिरते चहा विक्रेते आपल्याला पाहायला मिळतात. तशाच पद्धतीनं अगदी हा छोटा चहा फिरता चहा विक्रेता आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर फिरती जी फळ विक्रेती आहे ती सुद्धा विद्यार्थी करताना पाहतायत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय नाव तुझं?
माझं नाव तनिष मुसळे.
हां,
मी फिरता चहा आहे, फिरता चहावाला आहे.
बर.
एक चहा 5 रुपयाला.
हां, किती चहाची विक्री झाली आत्तापर्यंत?
आत्तापर्यंत तरी 25-30 झाले असतील.
बरं, म्हणजे 125 ते 150 रुपयाची तुझी विक्री झाली म्हणा.
हां, हो.
बोरवाले कसे आहेत बोरं?
20 रुपयाने.
20 रुपयाला एक. किती विकली आत्तापर्यंत?
आतापर्यंत 20-30 विकले असतील.
20-30 विकलेत. पेरूवाले काय तुमचं?
माझं नाव अनिकेत शीतल शेळके. मी पेरू विकतोय. माझे पेरू माझी एकरी 260 झालेली आहे.
260 विक्री रुपयाची विक्री झालेली आहे. हे बाजारातले आपण दृश्य पाहतोय. आता खरं तर स्पर्धात्मक युग आहे आणि मुलांना हे स्किल्स जे आहेत, आपण बाजारात आठवडे बाजारात गेलो तर नेहमीप्रमाणे भाजीपाला, फळे विक्रेते हे जे एका ठिकाणी बसून विकतायत, पण हे मुलांनी आता नवीन स्किल्स द्यायला सुरुवात केलेली आहे. एक आदर्श ठरू शकतो की फिरती विक्रेती त्यांनी सुरू केलेली आहे. जवळपास आता या बाजारामध्ये 300 स्टॉल्स लागलेले आहेत. भाजीपाला, बोरं, मकीची कणसं, कांदा, बाजरीची कणसं आदी, त्याचबरोबर खाऊगल्लीसुद्धा या ठिकाणी मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आनंदाची गोष्ट अशी आहे की तिकडं भाजीपाला आणि फळांची विक्री झाली की मुलं इकडं खाऊगल्लीकडं ओढ धरतात. तिकडेही लगेच तातडीनं सकाळची नाश्ता उरकताना जी दृश्य आपल्याला पाहायला मिळते, पालकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. आपण दृश्य घेऊयात. तर सध्या या पहिल्या स्टॉलवरतीचं दृश्य जर आपण पाहिलं तर मुंबई स्पेशल शेवपुरी हा नवीन आयटम ह्या बाजारामध्ये आला आहे आणि नाव नक्षत्र शेवपुरी कॉर्नर असं दिलं आहे. ही LKG UKGची मुलगी आहे आणि तिच्यासोबत तिची मम्मीसुद्धा तिला मदत करते. आपण आता पानपुरीचा स्टॉल त्यांनी लावलेला आहे. इकडं पाहिलं तर आपण वेगवेगळे स्टॉल्स, एक खाऊ गल्लीतली दृश्य आपण पाहतोय. कचोरी असेल किंवा भेळ असेल, पापड असेल, अशा पद्धतीनं ही मुलं विक्री करतायत. काय तू काय विकतोय?
सा.
डोसा कितीला आहे?
ढोकळा.
ढोकळा का डोसा?
ढोकळा.
ढोकळा कितीला विकतोय?
10 रुपयाला एक डिश.
किती विकले आतापर्यंत?
आता मोजायचे.
मोजायचे. बरं, अजून बाजार सुरू आहे, त्यामुळं बाजार संपल्यानंतर निश्चितपणानं तो मोजेल. खरं तर अशा बाजारातून हजारो रुपयांची विक्री आपल्याला झाल्याचं आढळून आलेलं आहे. मुलांना चांगले स्किल्स व्यवहारात ज्ञानाचे अशा बाजारातून मिळत असतात. शिवाय बाजारपेठेत बसल्यानंतर जो एक धाडस असतं तो गुण मुलांमध्ये अवगत व्हायला अशा बाजाराच्या माध्यमातून पाहायला मिळतं. पाठीमागं पाहिलं तर आपल्याला रंगीबिरंगी फुलांची स्वागत कमान जी असते दरवाजावरती लावायची किंवा ही ती सुद्धा विक्रीला आल्याचं दिसतंय. वेगवेगळे खाऊचे स्टॉल्स या ठिकाणी लागलेले आहेत. पालकांची मोठी गर्दी झालेली आहे. त्याचबरोबर वेगवेगळे जे परिसरातील नागरिक आहेत ते या ठिकाणी भाजी खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. आपल्यासोबत आता सोलापूर जिल्हा परिषदेच्या माजी सभापती नंदा काकी सुर्वे असणार आहेत. काय सांगाल काकी, कशा पद्धतीनं तुम्ही आता ह्या बाजाराचं मुलं भाजी विक्री करताना, फळं विक्री करताना दिसत आहेत, काय वाटतंय तुम्हाला?
एकदम अतिशय सुंदर आहे. लहान मुलांना पण त्यांच्या ह्याच्यात ज्ञान मिळण्यासाठी आणि मुलं म्हणजे ते स्वतः आमचे दोन नातू आहेत तिथं, की रात्रीपासून आजी आमच्या शाळेत बाजार भरणार आहे, तू चल तू चल. मला एक अभिमान वाटला लहान मुलं, मी कधीच बाजारला गेले नाही, पहिल्यांदाच मी इथं बाजारला आले. म्हणजे अक्षरशः जन्म झाल्यापासून मी बाजारला कधी गेलेच नव्हते. मग खास लहान मुलांचा बाजार आहे त्यामुळे बाजारला आले. आणि इथला शिक्षक टॉप, परत मॅडम हे शिकवण्यासाठी पण अतिशय सुंदर आहेत आणि मुलांच्या शिक्षणात पण प्रगती झालेली आहे.
नाही, संसारात आयुष्यभरात तुम्ही बाजारला गेला नाही, पण नातवंडाची भाजी विक्री कसे करतायत ते बघण्यासाठी.
जन्मल्यापासून बाजारलाच गेले नाही, पण आज नातवांसाठी इथं मी बाजारला आले, पिशव्या घेऊन सुना घेऊन आले. आणि मी सगळ्यांच्या मुलांकडून सगळ्यांकडून एक 10-10 रुपयाचे खरेदी केले, सगळ्या पूर्ण मुलांकडून मी स्वतः खरेदी केले, एकदम आनंद झाला.
तर आता साधारणपणे कधीच बाजारात न गेलेल्या काकी आज या निमित्तानं नातवंडाच्या बाजारासाठी या बाजारात आलेले आहेत. वेगवेगळे आयटम्स आलेले आहेत. त्याचबरोबर विशेष करून जे आहे ना त्या पाट्या ज्या आहेत दुकानाच्या त्या मराठीतून लावल्याचं पाहायला मिळतंय. विद्यार्थी बसलेले आहेत. वेगवेगळे पदार्थ, खाऊचे पदार्थ आता खाऊच्या स्टॉल्समध्ये आहे आपण आणि येणाऱ्या ग्राहकांना लगेचच कळावं की माल आणि त्याची किंमत कशी आहे, त्या पद्धतीनं मालाची सुद्धा या ठिकाणी माहिती त्यांनी दिलेली आहे.
काजूकरी, पाणीपुरी, त्याचबरोबर मसाला डोसा, शेंगदाणा लाडू, छोले भटुरे, चहा, फिरता चहा सुद्धा आपण पाहिलेला आहे. आता या बाजाराचं वैशिष्ट्य आणखी एक तुम्हाला सांगता येईल की या बाजारामध्ये सध्या QR scan म्हणजे पैसे ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला ट्रान्सफर करता येतील अशी सुविधा आलेली आहे. त्या स्टॉलला आपण भेट देणार आहोत आणि संक्रांत जवळ आलेली आहे आणि त्या अनुषंगानं त्या संक्रांतीचे साहित्य खरेदी करण्यासाठी सुद्धा तो स्टॉल लागला आहे, त्या ठिकाणी आपण जाऊयात. हे दृश्य आपण पहा, वेगवेगळी भाजीपाले, फळे या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत. आपण मुलांशी संवाद साधतोय आणि नेहमीप्रमाणे आपण दृश्य जी पाहतोय, विक्रीबरोबर खाण्याचा आस्वादसुद्धा या ठिकाणी मुली मुलं घेताना दिसत आहेत. वेगळा आनंद चेहऱ्यावरती त्यांच्या पाहायला मिळतो आणि हा आनंद जो शालेय जीवनात मिळतो तो नंतर मात्र कुठेच मिळत नाही. म्हणून शालेय जीवनात अशा पद्धतीनं बाल बाजार असेल, बाल आनंदी बाजार असेल किंवा वेगवेगळे उपक्रम असतील ते राबवणं अतिशय महत्त्वाचं आहे. मुलं खेळकर राहिली पाहिजे, ती हसऱ्या वृत्तीची राहिली पाहिजेत. काय काय आणलंय तुम्ही?
ढोबळे हाय, घेवडा हाय, पुदिन्याच्या पेंड्या आहेत त्या, अजून ऊस हाय आणि हे हाय हुरड्याचे कणसं.
संक्रांतीचं सामान आणलंय काय सगळं?
हां.
काय झाली विक्री झाली का नाही? काय किती?
झाले की. 100-200 रुपये झाले तर.
हे संक्रांतीच्या वाणच जे लागतं पूजेसाठी ते आणून ठेवले, ऊस आणि कणीस. आणि मुलीसुद्धा आहेत, मुलं आहेत, बोरं आहेत, पालक आहे. बऱ्याचशा पालेभाज्या या बाजारामध्ये आलेल्या आहेत. इकडं आपण मुलांसाठी खाण्यासाठी जे साहित्य असतं, पदार्थ, ते सुद्धा छोट्या छोट्या मुलांनी आणलेलं आहे. दुसरा एक चांगला क्षण आपण पाहू शकतो या बाजारामध्ये. एक मुलगा आता ह्या छोट्या मुलाला पाणी पाजत होता. विक्री करून करून घसा किंवा वरडून मालाची आपली पब्लिसिटी करून या ठिकाणी ही दोन छोटी मुलं बसलेली होती आणि एकमेकाला कशा पद्धतीनं मदत करायची ही सुद्धा एक हेल्पिंग नेचर या अशा उपक्रमातून तयार होत असतं. आपण QR scan त्या ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जाऊयात. हे आहेत छोटे शेतकरी आणि या ठिकाणी आता ती मार्केटिंग करते, पेरू विकते. तर तिनं सोबत बाजारामध्ये QR स्कॅनसुद्धा ठेवला आहे. आर्थिक देवाणघेवाण होत असताना जर पैशाची काय अडचण आली तर ती डायरेक्ट ग्राहकाने तिच्या QR scan केला तर जेवढी खरेदी केली ती डायरेक्ट ऑनलाईन पेमेंटसुद्धा तिच्या अकाउंटवरती होऊ शकतं. हे आपण पाहू शकतो. ह्या बाजाराचं हे एक वैशिष्ट्य ठरेल की आता ऑनलाईनच्या जमान्यामध्ये अशा QR scan जर वापरण्यात आलं तर निश्चितपणानं त्याचा फायदा होईल असं वाटतंय. काय नाव आहे तुझं?
सांज.
किती किती पेरू विकले आतापर्यंत?
50.
50. पैसे किती आले? अरे बापरे, पैसे किती आले? पैसे किती आले म्हणलं तिनं सगळा गल्लाच आपल्याला दाखवलाय. पेरू विकायला बसले आणि QR scan तिनं वापरते, एक वेगळा संदेश देते त्या मानानं. आणि आता या ठिकाणी संक्रांतीचं वाण किंवा जे साहित्य लुटण्यासाठी दिलेलं जातं त्या स्टॉलवर आत्ता मोठी गर्दी पाहायला मिळते. दरवर्षी त्यांचा स्टॉल अतिशय फरमात असतो. पाहू शकता आपण महिलांसाठी जे काय आवश्यक आहे संक्रांतीचं त्याची विक्री या ठिकाणी ठेवलेली आहे आणि ही 2-3 छोटी मुलं त्याची विक्री करताना आपल्याला पाहायला मिळतील. चला, द्राक्षेची सुरुवात आता ह्या बाजारातून खरं तर सुरू झाली, कारण अजून थोडासा वेळ असला तर काही जणांची द्राक्षे अगोदर यायला सुरुवात असते. कशा पद्धतीनं द्राक्षे विक्रेता करतोय ते पाहूया. काय नाव तुझं?
श्लोक.
श्लोक. काय कशी भाव आहे द्राक्षे?
चांगली. 10ला.
मोठ्याने बोल.
10ला.
10ला एक गड का किलो?
हां.
पाव किलो?
एक घड.
एक गड. बर, तर हा छोटा विक्रेता आहे, द्राक्षे विक्री घेऊन आलाय. आणि छोटी छोटी मुलं जी आहेत ते अशा पद्धतीने विक्री करायला बसलेली आहेत. अस्सल व्यापाऱ्यासारखं किंवा शेतकऱ्यासारखं या ठिकाणी ही मुलं ओरडून विक्री केल्याचं दिसते. जो काय भाजीपाला साहित्य पदार्थ आणलेले आहेत. हां,
10ला ढिगारा एक.
तर ह्याने 10ला ढिगारा कांद्याची पेंडी ठेवलेली आहे. कणीस आहे, ऊस आहे, बोरंसुद्धा या बाजारात आलेले आहेत. काटा तराजू अगदी अस्सल हे शेतकरी आहेत किंवा व्यापारी आहेत त्या पद्धतीने या ठिकाणी ही मुलं विक्री करतायत. कांदा, बोर सगळं काही शेतातलं. खरं तर ही शेतकऱ्यांची मुलं आहेत आणि भाजीपाला विक्री कशा पद्धतीनं करायची हे ज्ञान त्यांना अशा उपक्रमातून निश्चितपणानं मिळतं. जवळपास 300 स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. चहावाला पण आलेला या बाजारामध्ये. आपण मागाशी फिरता चहा पाहिलेला आहे. आता हा खोमणे गुळाचा चहा विक्रीसाठी बाजारात आला आहे. किती किती कप चहा विकला आतापर्यंत?
हा.
किती कप चहा विकला आतापर्यंत?
हां, 30.
30 कप विकलात, पैसे किती आले?
हां, 300 रुपये.
300 रुपये. तर हा छोटा आहे. काय या बाजारातून आनंदच घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की मुलं विकायला काय ठेवलेत, ह्या जर पदार्थ किंवा चहा असेल, पालेभाज्या असेल, याची नावं जर माहीत नसली तर व्यवहारात मात्र अतिशय चाणाक्ष असल्याचं आपल्याला अनेक बाजारातून पाहायला मिळतं. तालुक्यात आता हा बाजार भरला जातो विविध शाळेमध्ये. चहा असेल, बिस्किट असेल, खारी असेल, टोस्ट असेल, भेळ असेल, जे काय आहे ते बनवण्याचं आणि इथं आणून विक्रीसाठी ठेवायचं, हे जे मुलांना आतापासून शिकवलं जातं आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. आणि ह्यात सगळ्यात महत्त्वाचं जे बॉन्डिंग तयार होतं कुटुंबाचं, म्हणजे आई असेल, वडील असतील, भाऊ असेल, बहीण असेल, ह्यांचं बॉन्डिंग एक चांगल्या पद्धतीनं या बाजारात आपल्याला पाहायला मिळतं. कारण लहान मुलं आहेत आणि त्यांना मदत करण्यासाठी त्यांची मम्मी असेल, पप्पा असेल, भाऊ असेल, बहीण असेल, अशा पद्धतीनं सगळं कुटुंब अशा पद्धतीनं या ठिकाणी आनंद घेण्याचं काम करतं. आणि अशा बाजारातून हजारो रुपयाची उलाढाल होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत असतं. आता सध्या तरी तालुक्यात या बाजाराची आता चर्चा आहे. 300 स्टॉल्स या ठिकाणी आलेले आहेत. पालक असतील, शिक्षक असतील, ग्रामस्थ असतील, आवर्जून या आठवडा बाजाराला भेट देत असतात आणि या बाजारातून खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात होत असते. दरम्यान आपल्या पालकांनी आपल्या शेतात पिकवला जाणारा माल बाजारपेठेत कोणत्या भावाने विकला जातो याचं ज्ञान या बाजारातून मिळते, असे मत माजी सभापती सोनंदा काकी सुर्वे यांनी दत्त संकुलाच्या बाल आनंद बाजार उद्घाटन प्रसंगी व्यक्त केलं होतं. तर या संकुलातील बाजारामध्ये QR कोडच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ऑनलाईन व ऑफलाईन व्यवहाराचे ज्ञान मिळते. सोलापूर जिल्हा परिषदेचे समाज कल्याणचे माजी सभापती तथा संस्थापक अध्यक्ष शिवाजी कांबळे यांनी मनोगतातून व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी सोनंदा काकी सुर्वे, बाबूतात्या सुर्वे, कुंभार गुरुजी, लोकरे साहेब, सदाशिव पाटोळे, अमित कोळी, उपाध्यक्ष मोहन भाऊ पावणे, सचिव प्रकाश इंगळे, आनंद सुर्वे, माधव सुर्वे, शीतल महाडिक, केंद्रप्रमुख शिवराज ढाले, प्राचार्य रणदिवे सर, मुख्याध्यापक अमोल सरडे सर, पालक, पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य रणदिवे सर यांनी केले तर सूत्रसंचालन सुरवसे मॅडम यांनी केले. कार्यक्रमाचे आभार निळकंठ पवार सर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. या बातमीबद्दल आपल्याला काय वाटते याच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा आणि Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.